तापलेला सूर्य डोक्यावरी, चार पावलं चाललो जरी, थेंब पडताच घामाचे टपा टपा टपा. काय कराव्या उन्हाचं सांगा पटापटा. दुपारी अंगाची लाही लाही, लाईट मध्येच येई जाई, पंखा सतत फिरे विचार फटा फटा फटा. काय कराव्या उन्हाचं सांगा पटापटा. उन्हानी हे अंगण तापे, चपले बिना पाय भाजे, नाजूकशी पावले पडते चटा चटा चटा. काय कराव्या उन्हाचं सांगा पटापटा. थोडस बोललो जरी घसा अगदी कोरडा होईल, पाण्याचे पेले होतील गटा गटा गटा. काय कराव्या उन्हाचं सांगा पटापटा. Asa ksa ha unhala येतो अगदी कंटाळा, पण आंब्याच्या फोडी दिसताच विसर पडतो सगळा. हाच उपाय या उन्हावर करा चटामटा.